नमस्कार, मी निलेश देसाई, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरोट कार्ड सल्लागार. आज आपण बोलणार आहोत ते तीन महत्त्वाचे विषय म्हणजे शनी अमावस्या, शनी पालट आणि सूर्यग्रहण. येत्या शनिवारी अमावस्या येत आहे, ज्याला आपण शनी अमावस्या म्हणतो. आता ह्याला शनी अमावस्या का म्हणायची? कारण ही अमावस्या ही शनिवारी येत आहे म्हणून या अमावस्येला आपण शनी अमावस्या म्हणतो. आता ही अमावस्या शुक्रवारी संध्याकाळी सात छप्पन्न नंतर चालू होत आहे, ती शनिवारी संध्याकाळी चार अठ्ठावीस पर्यंत आहे. आता आपण म्हणलो की आपण ह्या अमावस्याला शनी अमावस्या म्हणत आहे, परंतु इथं आपल्याला दिसतंय की हा अमावस्या शुक्रवारी संध्याकाळी सात छप्पन्न नंतर चालू झालेली आहे. परंतु शास्त्र काय सांगतं, जी अमावस्या सूर्योदयाच्या वेळी असते तो वार अमावस्येचा वार म्हणून कन्सिडर केला जातो, म्हणजे तो वार अमावस्येचा वार म्हणून गृहीत धरला जातो. त्यामुळे आपल्याला इथं स्पष्ट दिसतंय की ही अमावस्या ही शनिवारची अमावस्या आहे, तोच वार आपण अमावस्येचा वार म्हणून कन्सिडर करणार आहोत. कारण शनिवारी संध्याकाळी चार वाजून अठ्ठावीस मिनिटापर्यंत ही अमावस्या आहे. आता शनी अमावस्याला आपण एक विधी करू शकतो, ज्यामुळे तुम्हाला जे काही शनीचे त्रास होत असतील, साडेसातीमुळे काही त्रास होत असतील किंवा शनीची अशुभ महादशा तुमच्या पत्रिकेत चालू असेल त्यामुळे काही तुम्हाला त्रास होत असतील, शनी पत्रिकेतला अशुभ असेल तर त्याचा काही तुम्हाला त्रास होत असेल, तर हे सर्व प्रकारचे त्रास नाहीसे होण्यासाठी आपण आज एक विधी पाहणार आहोत, जो तुम्हाला शनी अमावस्येच्या दिवशी म्हणजे एकोणतीस मार्चला तुम्हाला तो करायचा आहे. आता यात आपल्याला काय करायचं आहे, तुमच्या घरी जर का शनिमूर्ती किंवा शनियंत्र असेल तर याला तेलाने अभिषेक घालायचा आहे. कारण तेल ही अशी गोष्ट आहे जी शनी ग्रहाच्या अंमलाखाली येते व जी शनीला प्रिय आहे. त्यामुळे तुमच्या घरी जर का शनी मूर्ती असेल किंवा शनी यंत्र असेल तर याला तेलाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर काळ्या वस्त्राने ही शनी शनिदेवांची मूर्ती किंवा जे शनी यंत्र असेल ते व्यवस्थित तुम्ही साफ करून घ्यायचं आहे. त्यानंतर शनिमूर्तीस किंवा शनियंत्रास तुम्ही निळी फुले अर्पण करायचे आहेत. याचबरोबर सर्व विधी करत असताना शनिदेवांचा तुम्हाला मंत्र जप करायचा आहे.
आणि तुम्ही सर्व विधी झाल्यानंतर शनी मूर्तीस किंवा शनियंत्रास काळे उडीद अर्पण करायचे आहेत. आता इथं काळे उडीदच का अर्पण करायचे आहेत, कारण काळे उडीद हे शनिग्रहाच्या अंमलाखाली येतात म्हणून. आणि शेवटी तुम्हाला काय करायचं आहे तर शनी महात्म्य वाचायचं आहे. तुम्ही जर का येणाऱ्या शनी शनी अमावस्येस जर का हा विधी केला तर नक्कीच तुम्हाला शनीच्या त्रासापासून मुक्तता मिळेल. आता त्या दिवशी अजून आपण एक महा उपाय करू शकतो, जो तुमचा व्यवसाय वाढ होणं, याचबरोबर घरा घरातील जे काही त्रास असतील ते नाहीसे होण्यासाठी आता आपण आता इथं एक आपण महा उपाय पाहत आहे. तो उपाय तुम्हाला काय करायचा आहे, घरातून आणि व्यवसायाच्या ठिकाणातून तुम्हाला एक नारळ उतरून घ्यायचा आहे आणि हा नारळ मारुती मंदिरात नेऊन तिथं फोडायचा आहे. आता हा उपाय काय केल्यानंतर काय होणार आहे तर तुम्हाला सर्व प्रकारच्या त्रासातून मुक्तता मिळणार आहे. म्हणजे तुमच्या घरात काही वादविवाद होत असतील, विनाकारण नातेसंबंध बिघडत असतील, आर्थिक सोबतता येत नसेल, कुणाच्या निगेटिव्हिटी निगेटिव्हिटीमुळे तुम्हाला जर का त्रास होत असेल, काही बाहेरच्या बाधा असतील, याचबरोबर तुमचा व्यवसाय चांगला चालत नसेल, व्यवसायात अडथळे येत असतील, व्यवसायात हवी तशी प्रगती होत नसेल, कोणाचा नजरदो नजरदोष कोणाचा झाला असेल तर ह्यासाठी हा महा उपाय आहे. तुम्हाला काय करायचं आहे, घरातून आणि व्यवसायाच्या ठिकाणातून दोन हे वेगवेगळे विधी करायचे आहेत. जर का तुम्ही घरात हा विधी करत असाल तर घराच्या सर्व कोपऱ्यातून एक नारळ उतरून घ्यायचा आहे व तो मारुती मंदिरात नेऊन मारुतीच्या समोर फोडायचा आहे. आणि हाच उपाय, सेम उपाय तुम्ही रिपीट करू शकता तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी. आता हा उपाय केल्यानंतर तुम्हाला सर्व प्रकारच्या त्रासातून तुम्हाला मुक्ती मिळणार आहे. म्हणजे घरातील जे काही त्रास चालू असतील, याचबरोबर तुमच्या व्यवसायात जे काही अडथळे येत असतील ते नाहीसे होतील व तुमची उत्तम अशी प्रगती होईल. आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे शनी अमावस्येच्या दिवशी, म्हणजे एकोणतीस मार्चला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हे आपण जे सर्व काही डिस्कस केलं की तुम्ही शनी अमावस्येच्या दिवशी जो काही विधी करायचा आहे किंवा हा उपाय करायचा आहे, हा उपाय करण्याच्या मागचा एकच उद्देश आहे की तुम्हाला ज्या काही पीडा असतील, शनिग्रहाच्या त्रासामुळे ज्या पीडा होत असतील त्या नाहीशा होण्यासाठी आपण हे उपाय करत आहे. आता यानंतर आपण जो विषय बघणार आहे तो म्हणजे शनी पालट. एकोणतीस मार्च रोजी शनिवारी रात्री नऊ वाजून बेचाळीस मिनिटांनंतर शनी महाराज मीन राशीत प्रवेश करत आहेत. आता यामुळे आता आपण बघणार आहोत की कोणत्या राशीला साडेसाती सुरू होत आहे, कोणत्या राशीची साडेसाती संपलेली आहे किंवा कोणत्या राशीची शेवटची पाच वर्ष राहिलेली आहेत किंवा कोणाचे अडीच वर्ष राहिले आहेत, ह्या गोष्टी आता आपण इथं डिटेलमध्ये पाहूयात. आता एकोणतीस मार्च रोजी शनिवारी रात्री नऊ वाजून बेचाळीस मिनिटांनंतर शनी महाराज मीन राशीत प्रवेश करत असल्यामुळे मकर राशीची साडेसाती संपत आहे. यानंतर कुंभ राशीची जी साडेसाती आहे त्याची शेवटची अडीच वर्ष बाकी आहेत. मीन राशीची साडेसातीची शेवटची पाच वर्ष बाकी आहेत आणि मेष राशी आहे तिला आता नुकतीच साडेसाती सुरू होत आहे. या साडेसातीच्या कालावधी बरोबरच सिंह आणि धनु या दोन राशी आहेत, यांना अडीचकी म्हणजे ज्यांना आपण आपण ज्याला आपण ढैया म्हणतो ती सुरू होत आहे. आता साडेसाती म्हणलं की प्रत्येकाला वाटतं की मला आर्थिक प्रॉब्लेम येणार, माझ्या घरात आजारपण वाढणार, विनाकारण मला आता शनीच्या पिढीमुळे त्रास भोगावा लागणार. परंतु प्रत्येक वेळी साडेसातीत तुम्हाला त्रास होईल असं नाही. आता आपण काही उपाय बघणार आहोत, ते उपाय केले तर नक्कीच तुम्ही ह्या शनीच्या साडेसातीच्या त्रासातून मुक्त व्हाल व चांगली अशी तुम्ही उत्तम तुमची प्रगती साधाल. आता आपल्याला आपणाला जे उपाय करायचे आहेत ते आता आपण इथं पाहूयात की साडेसातीच्या त्रासातून मुक्तता होण्यासाठी आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत ते. आता सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, धर्मानुसार आचरण करायचं आहे. म्हणजे तुम्हाला वागताना हे धर्मानुसार वागायचं आहे, कोणाला त्रास होणार असं काही आचरण तुम्ही करायचं नाही. त्यानंतर आपल्याला आपले कर्म व्यवस्थित करायचे आहेत, म्हणजे कोणाची आपण फसवणूक करायची नाही, कोणत्याही प्रकारची लबाडी करायची नाही, खोटं बोलायचं नाही व इतरांना त्रास द्यायचा नाही. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, गरीब व गरजू व्यक्तींना मदत करायची आहे. जेवढी शक्य होईल तेवढी गरीब व गरजू व्यक्तींना तुम्हाला मदत करायची आहे. यानंतर तुम्हाला जे हाताखालचे नोकर असतील त्यांना मदत करायची आहे, कारण जे नोकर वर्ग असतो त्याच्यावर शनिग्रहाचा प्रभाव असतो. त्यामुळे तुम्ही जेवढी मदत तुमच्या हाताखालचे जे नोकर असतील त्यांना कराल तेवढा तुम्हाला साडेसातीचा त्रास हा कमी होतो. यानंतर जी लोक हलक्या दर्जाची कामे करतात अशा व्यक्तींनाही तुम्हाला मदत करायची आहे, कारण हलक्या दर्जाची काम करणाऱ्या व्यक्ती याही शनिग्रहाच्या अंमलाखाली येतात. यानंतर तुम्हाला उपाय करायचा आहे तो म्हणजे शनी मारुती दर्शन घेणे. याचबरोबर शनिदेवास मोहरीचे तेल तुम्हाला व्हायचं आहे. यानंतरचा उपाय आहे तो म्हणजे आठ काळे उडीद शनिदेवाच्या चरणी अर्पण करावेत. आता आपण इथं म्हणलो की आठ काळे उडीद शनिदेवाच्या चरणी अर्पण करावेत, तर तुम्हाला आठच का काळे उडीद सांगितले आहेत, याच्या मागे कारण आहे म्हणजे आठ हा अंक शनिदेवांचा आहे व काळे उडीद हे शनिग्रहाच्या अंमलाखाली येतात. त्यामुळे ज्यावेळी आपण आठ काळे उडीद शनिदेवांच्या चरणी अर्पण करतो त्यावेळी त्यांची कृपादृष्टी आपणावर राहते व त्यांचा साडेसातीचा किंवा शनी अशुभ महादशेचा होणारा त्रास आपणाला कमी होतो. याचबरोबर तुम्हाला आठ रुईंच्या पानांची माळ शनिदेवांना अर्पण करायची आहे. इथंही आता आपण पुन्हा आठच रुईंच्या पानाची माळ म्हणतोय, कारण आठ हा अंक शनिदेवांच्या अंमलाखाली येतो. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, शनी महात्म्य वाचायचं आहे. यामध्ये शनिदेवांची महती लिहिलेली आहे, ते शनिदेवांचे महात्म्य तुम्हाला वाचायचं आहे. याचबरोबर शनिदेवांच्या मंत्राचा शक्य होईल तेवढा जास्तीत जास्त जप तुम्हाला करायचा आहे. यामुळे एक प्रकारचे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स क्रिएट होऊन तुम्हाला शनिदेवांच्या साडेसातीपासून रिलीफ मिळतो. यानंतर तुम्हाला उपाय करायचा आहे तो म्हणजे काळ्या वस्तूंचं दान करायचं आहे. म्हणजे ज्या काही काळ्या वस्तू असतील त्यामध्ये घोंगडं येतं, यानंतर लोकरीच्या वस्तू येतात, काळ्या निळ्या वस्तू असतात. याचबरोबर तुम्ही काळी चप्पल ही दान करू शकता. आता हा उपाय तुम्हाला पर्पजली करायचा आहे की एक काळी चप्पल जोड घ्यायचे व शनी मंदिराच्या बाहेर ज्या गरीब व्यक्ती बसलेल्या असतात, ज्या गरजू असतात त्यांना दान करायचे आहे. कारण काळ्या रंगावर शनिदेवांचं अं, शनिदेवांचा अंमल आहे. याचबरोबर चप्पल या गोष्टीवर म्हणजे आपल्या पायावर शनिदेवांचा अंमल असतो. त्यामुळे ज्यावेळी तुम्ही काळी चप्पल जोडी सूर्यास्तानंतर शनिदेव शनी मंदिराच्या बाहेर ज्या गरजू व्यक्ती असतात, गरीब असतात, असहाय्य असतात त्यांना मदत करता, ज्यावेळी काळी चप्पल दान करता त्यावेळी तुम्हाला साडेसातीचा त्रास हा शंभर टक्के कमी होताना दिसतो. आता यानंतर आपण बघणार आहे तो शेवटचा विषय म्हणजे सूर्यग्रहण. आता बऱ्याच वेळा असं होतं की सूर्यग्रहण पाळायचं का ना, ते पाळायचं नाही किंवा ते आपल्या देशात दिसणार आहे का नाही, याच्याबद्दल आता आपण इथं थोडी माहिती घेऊया. तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी असणारे सूर्यग्रहण हे दिसणारे प्रदेश कोणकोणते आहेत हे आपण पाहूयात. यामध्ये येतोय तो सर्वप्रथम म्हणजे कॅनडा, ग्रीनलँड, युरोप, आफ्रिकेचा उत्तर व पश्चिम भाग व रशिया हा प्रदेश. म्हणजे इथं आपल्याला स्पष्टपणे दिसतंय की सूर्यग्रहण हे भारतात दिसणार नाही. हे तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जे सूर्यग्रहण होणार आहे ते ग्रहण फक्त कॅनडा, ग्रीनलँड, युरोप, आफ्रिकेचा उत्तर पश्चिम भाग आणि याचबरोबर रशिया या प्रदेशात दिसणार आहे दिसणार आहे. म्हणजे हे ग्रहण भारतात दिसणार नाही. त्यामुळे आम्ही तिथे टीप लिहिलेली आहे की हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, यामुळे ग्रहणाचे वेधादी कोणतेही नियम पाळणे जरुरी नाही. म्हणजे हे सूर्यग्रहण जे तीस मार्च रोजी होणार आहे त्याचे कोणतेही नियम पाळणं आपणाला गरजेचं नाही.
तुम्हाला जर का अशाच प्रकारचे व्हिडिओज नेहमीच पाहायचे असतील, जे नक्कीच तुम्हाला माहितीपूर्ण असतील, त्या माहितीचा तुम्ही तुमच्या दैनंदिन आयुष्यात उपयोग केला तर तुम्ही अनेक प्रकारच्या अडचणीतून तुम्ही बाहेर पडाल. याचबरोबर तुमची उत्तम अशी प्रगती होईल. असे जर का तुम्हाला वाटत असेल तर आमच्या चॅनलला तुम्ही आजच लाईक व सबस्क्राईब करा. तुम्हाला जर का आमची वास्तू व्हिजिट हवी असेल, तुमचे घर दाखवून त्यातील वास्तुदोष निवारण करायचे असतील, तुम्हाला ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र याबद्दल जर का मार्गदर्शन हवं असेल तर नक्कीच तुम्ही आमच्याशी संपर्क करा. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine seven six three nine seven five two six nine. Thank you.